नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि सर्व लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणी, आपणा सर्वांना माहीतच आहे की 28 जानेवारीला हे अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालेले आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हे जाहीर केले होते 3 दिवसाचा दुखवटा, म्हणजे 28, 29, 30. आज आहे 30 तारीख. तर ज्या महिना अखेरीस ज्या निवडणुका होणार होत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या, तर आता अशा या निवडणुका ज्या आहेत आता ह्या पोस्टपोन झालेल्या आहे, लांबणीवर गेलेल्या आहे. याची तारीख काय आहे तेही आपण या व्हिडिओमध्येच बघत आहोत. तर 7 फेब्रुवारीला या जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहे असेच आपल्या हाती अपडेट आलेले आहे. आजच आपल्या हाती हे अपडेट आले आहे आणि लगेचच तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आले आहे. तर लाडक्या बहिणी बघा, आता 7 फेब्रुवारीला निवडणुका होणार. आता समजा आपल्याला महाराष्ट्र सरकारने 7 फेब्रुवारी आधी जर आपल्याला जानेवारीचा हप्ता आपल्याला जर दिला, कोणी आपल्या महाराष्ट्र सरकारने जर जाहीर केला की 7 फेब्रुवारीपूर्वी लाडक्या बहिणींना जानेवारी हप्ता द्यायचा, तर 2 म्हणजे 1 किंवा 2 फेब्रुवारीपर्यंत जर GR निघाला तर लाडक्या बहिणींना 7 फेब्रुवारीच्या आधी म्हणजे निवडणुकांच्या आधी जानेवारी हप्ता हा मिळू शकतो. परंतु समजा आता आज आहे 30 तारीख, तर 30, 31ला आपण अजून 4 दिवस वाट बघणार आहोत. 30, 31, 1 आणि 2, 2 फेब्रुवारीपर्यंत समजा जर GR नाही आला तर मात्र 7 फेब्रुवारी आधी तुम्हाला हा हप्ता मिळणार का हेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर लाडक्या बहिणी बघा, असंही होऊ शकतं कदाचित आता जेव्हा आचारसंहिता सुरू होती, जेव्हा आपल्या आता महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या त्यावेळेला GR न येताच नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते लाडक्या बहिणींना मिळाले. त्यामुळे कदाचित असे होऊ शकते की समजा सरकारने GR नाही काढला, समजा GR नाही आला आणि डायरेक्ट हप्ते मिळू शकतात, म्हणजे जानेवारीचा हप्ता हा डायरेक्ट लाडक्या बहिणींना मिळू शकतो विदाऊट GR, म्हणजे GR आल्याशिवाय. तर असे सुद्धा होऊ शकते, कारण याआधी सुद्धा असे झालेले आहे. त्यामुळे यामध्ये शंका घेण्याचं काहीच कारण नाही. तर लाडक्या बहिणी, 7 फेब्रुवारी आधी लाडक्या बहिणींना म्हणजे जानेवारीचा हप्ता हा मिळू शकतो. आणि आता समजा जर नाहीच आला 7 फेब्रुवारीपर्यंत जानेवारीचा हप्ता जर तुम्हाला नाही आला तर मात्र ज्या 7 फेब्रुवारीला ज्या निवडणुका होतील जिल्हा परिषदेच्या, मग त्याच्यानंतरच सर्व लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता पण येणार आणि ज्या बहिणींचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता राहिलेला आहे अशा लाडक्या बहिणींनासुद्धा नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता पण मिळेल आणि जानेवारीचा हप्ता पण सर्वांना मिळेल. तर लाडक्या बहिणी बघा, अशा पद्धतीचे आजच आपल्या हाती सकाळीच असे न्यूज अपडेट आपल्या हाती आलेले आहे, त्यानुसार आपण हे सर्व अपडेट सांगत आहोत. तर लाडक्या बहिणी, आपल्याला माहीत आहे सर्व सत्य अपडेट आणि सर्व खऱ्या बातम्या आणि सर्व खरी माहिती आपल्या चॅनलवर येत असते. तर लाडक्या बहिणी, कुठेही काही फेक व्हिडिओज बघू नका आणि तुम्ही तुमचे स्वतःचे कन्फ्युजन करून घेऊ नका. लाडक्या बहिणी, जेव्हा जास्त व्हिडिओ बघतो ना आपण, तेव्हा आपल्याला कळतच नाही की खरे व्हिडिओ कोणते आणि खोटे व्हिडिओ कोणते, त्यामुळे तुमची दिशाभूल होते. म्हणून लाडक्या बहिणी, जे मोजकेच चॅनल आहेच त्यावर सगळे खरे अपडेट येत असतात. आपल्या चॅनलवर सर्व सत्य अपडेट येते, सर्व सत्य माहिती आणि सर्व खरे व्हिडिओज असतात. जर आपल्याला असे सर्व सत्य माहितीचे अपडेट, खरे व्हिडिओ जर हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला माझा व्हिडिओ आला की नोटिफिकेशन येईल, नाहीतर तुम्हाला खरे व्हिडिओज कुठलेही काही समजणार नाही आणि खोट्या व्हिडिओच्या पाठीमागे तुम्ही धावत बसणार आणि तुमची दिशाभूल होणार. तर लाडक्या बहिणी, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्या लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा.